धर्मवीर बलिदान मास कालावधी अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज पकडले गेलेल्या क्षणापासून मरण यातना भोगत होते. संपूर्ण तीस दिवस धर्मवीरांवर आणि त्यांचे परममित्र कवी कलशावर अनंत अत्याचार औरंगजेबांकडून सुरू होता. कधी धर्मवीरांचे, कधी कवी कलशांचे हाताची नखे उकडून काढली जायची, तर कधी कातडी सोलली जायची, कधी त्या सोललेल्या कातडीवर मीठ टाकलं जायचं, कधी शरीराचा एक एक अवयव कापला जायचा. अंतिम वेळी तर धर्मराजांची जीभ कापली गेली, लाल तप्त सळ्यांनी डोळे फोडले गेले. धर्मवीर रक्तबंबाळ झाले होते. अन्नाचा त्याग धर्मवीरांनी शेवटच्या काळात केला होता. असा अत्याचार औरंगजेब करत होता. धर्मवीरांचं मरण एक दिवसांचं नव्हतं, ते मरणाच्या दिशेनं तीस दिवस वाटचाल करत होते. म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान श्री संभाजीराव भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशातील विविध राज्यात धर्मवीर बलिदान मास म्हणून पाळत असतो. या संपूर्ण तीस दिवसात पहिल्या दिवशी डोक्यावरील केस काढले जातात, मुंडन केलं जातं, संकल्प सोडला जातो, पायात पादत्राणे या तीस दिवसात घालत नाहीत, गोड पदार्थ खाल्ला जात नाही, टीव्ही बघितला जात नाही, कोणत्याही आनंदाच्या म्हणजे लग्न सोहळा, वाढदिवस कार्यक्रमात जात नाहीत किंवा स्वतःचाही वाढदिवस साजरा करत नाहीत. संपूर्ण तीस दिवस हा महिना सुतकाचा, त्यागाचा, बलिदानाचा आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं बलिदान आठवून चौकात चौकात बहुसंख्येनं एकत्र येऊन श्रद्धांजली वाहण्याचा महिना आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे फाल्गुन अमावस्येच्या दिवशी धर्मवीरांची हत्या औरंगजेबानं करून धर्मवीरांच्या उरलेल्या शरीराची विटंबना करून त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून वाळलेल्या निवडुंगाच्या फण्यात टाकले गेले. धर्मवीरांची त्या काळी न निघालेली अंत्ययात्रा पाहून मूक पदयात्रा काढली जाते. हजारो तरुण या मूक पदयात्रेत सामील होऊन श्रद्धांजली अर्पण करतात. नाशिक शहरात जवळपास चाळीस ठिकाणी हा धर्मवीर बलिदान मास आजपासून पाळला जातोय. काळाराम मंदिर, सरसुभे लेन, आर के राजीवनगर, गणेश चौक सिडको, शनी मंदिर सिडको, लहवीत देवळाली कॅम्प, विंचूर दळवी, सातपूर, रामवाडी, पंचवटी अशा अजूनही बऱ्याच ठिकाणी धारकरी एकत्र येऊन धर्मवीरांना श्रद्धांजली दररोज वाहणार आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून आवाहन करते की संपूर्ण हिंदू समाज जे धर्मवीर बलिदान मास पाळावा आणि दिवसातील वीस मिनिटं कोणत्याही केंद्रावर जाऊन श्रद्धांजली अर्पण करावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.